रुबाबात चालणारा हा आहे बीड आर्थिक गुन्हे शाखेचा लाचखोर पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे. आर्थिक गुन्हे शाखेकडे एका पतसंस्थेच्या गैरव्यवहार प्रकरणाचा तपास सुरू होता. यामध्ये त्याने तब्बल एक कोटी रुपयांची लाच मागितली होती, तर पाच लाख रुपयांचा एक हप्ता त्याने एका खाजगी इसमाच्या माध्यमातून स्वीकारला होता. यानंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्याच्या घराची झाडाझडती घेतली असता जवळपास तीन कोटी रुपयांचा मुद्देमाल देखील एसीबी कडून जप्त करण्यात आला होता. या दरम्यान पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे हा फरार देखील झाला होता. मात्र अवघ्या काही दिवसातच तो एसीबीला शरण आला. हा व्हिडिओ हरिभाऊ खाडे लाचलुचपत विभागाला शरण आल्यानंतर तेवीस मे रोजीचा आहे. यामध्ये त्याच्या चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचा पश्चाताप दिसून येत नव्हता, तर त्याच्या चालण्यामधला रुबाब आणि ताठरता कायम होती. मात्र लाचखोर खाडेला न्यायालयानं एक जून पर्यंतची आता पोलीस कोठडी सुनावली आहे. ही पोलीस कोठडी सुनावल्यानंतर एसीबी कडून कसून चौकशी करण्यात येते आहे. दरम्यान हरिभाऊ खाडे यानं कार्यालयात अश्रू ढाळल्याची माहिती आता समोर येते आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर शरण आलेला लाचखोर हरिभाऊ खाडेनं काल एसीबी कार्यालयातच अश्रू ढाळले. मात्र एसीबी कडून निष्पक्ष चौकशी करण्यात येईल असा विश्वास देण्यात येतोय. तर यामध्ये दोषी असणाऱ्या लाचखोरांची गय केली जाणार नाही असा इशारा देखील एसीबीचे उपअधीक्षक शिंदे यांनी दिला आहे.